मयतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी अवलकोंडा ग्रामपंचायतीसमोर रचला सरण. मराठा समाजाला स्मशानभूमी नसल्याने नागरिकांचा संताप. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे सोपान बिरादार यांचे दुःखद निधन झाले. सोपान बिरादार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावात मराठा समाजाची स्मशानभूमी नसल्याने अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी चक्क ग्रामपंचायत कार्यालयासमोरच लाकडे टाकून मयतावर अंत्यसंस्कार करणार असल्याचा संताप व्यक्त केला आहे.